सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा सातपूरचे माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांचा वाढदिवस उत्साहात. सन 2002च्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये सातपूरच्या पारंपरिक राजकारणाला कलाटणी देणारे आणि शिवसेनेच्या उमेदवारीवर विजयी झालेले नगरसेवक तथा माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. श्री सुरेश नाना भंदुरे यांचे त्यांच्या धर्मपत्नी सौ रंजना सुरेश भंदुरे तसेच सुनबाई सौ मनीषा संदीप भंदुरे आणि सौ सोनाली तुषार भंदुरे यांनी औक्षण केले. मुले श्री संदीप सुरेश नाना भंदुरे आणि तुषार सुरेश नाना भंदुरे यांनी शुभेच्छा दिल्या, तर चिरंजीव समर्थ, चिरंजीव शाहू, कुमारी समीक्षा, चिरंजीव विराज यांनी आपल्या लाडक्या आजोबांना शुभेच्छा दिल्या. श्री सुरेश नाना भंदुरे यांना शिवसेनेचे उपनेते श्री सुनील भाऊ बागुल यांनी आवर्जून शुभेच्छा दिल्या. सातपूर ग्रामस्थांतर्फे श्री दुर्गा माता मंदिर येथे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री सुरेश नाना भंदुरे यांना श्री विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, चंद्रकिशोर मुंदडा, कांतीलाल भंदुरे, दीपक मौले, प्रकाश निगळ, गौतम भंदुरे, सुरेश विधाते, किसन शेवकर, छगनराव भंदुरे, अनिल सोनवणे, एकनाथ तिडके, सुनील मौले, निलेश भंदुरे, मच्छिंद्र भंदुरे, सचिन काठे, संदीप सोनवणे, मुरलीधर भंदुरे, दिलीप भंदुरे, त्र्यंबकराव भंदुरे, रूपचंद गोवर्धने, गोरख काठे, प्रदीप मौले, प्रशांत काश्मीरे, अरविंद भंदुरे, चंद्रकांत विधाते, विलास खोडे, शिवाजी मौले, गणेश मौले, निलेश भंदुरे, विवेक सोनवणे, रोशन भंदुरे, गोपी भंदुरे, संदीप काठे, मोहन वाघ, कुंदन मौले, सचिन काठे, रोहित भंदुरे, विशाल भंदुरे, नितीन बाळा निगळ, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, दादा आरोटे, नरेश सोनवणे, लोकेश बाळागवळी, राहुल साळुंखे, राहुल जाधव, राहुल काठे, सागर निगळ, गणेश जायभावे, विशाल आव्हाड, राकेश वाघ, मकरंद भंदुरे, ज्ञानेश्वर भंदुरे, अंकुश बच्चाव, विशाल विधाते व सातपूर ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. शिवजन्मोत्सव समिती सातपूरतर्फे माजी प्रभाग सभापती श्री सुरेश नाना भंदुरे यांचा जाणता राजा मैदानावर वाढदिवस साजरा करण्यात आला. समितीचे पदाधिकारी जीवन रायते, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, पंकज निकम, निवृत्ती अण्णा इंगोले, देवा जाधव, बाळासाहेब भोजने, संदीप भोजने, केशव निगळ, मुन्ना तुपे, किशोर निकम, संजय राऊत आणि सदस्यांनी शुभेच्छा दिल्या.
नानांचा जो स्वभाव आहे हा कायम हसतमुखच राहो अशी मी आपल्या सर्वांच्या आम्ही पूर्ण सातपूर ग्रामस्थांच्या वतीने नानांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.